Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी मम्मी पूजा कशी मांडते गुरुवारची. लकीली आज मी इथे आहे तर तुम्हाला दाखवू शकते की कसं ती सगळं डेकोरेट करते आणि व्यवस्थित मांडते. हे कमळाचं आसन तिने बनवून घेतलेलं आहे. त्याच्याखाली तांदूळ ठेवलेले आहेत लाल वस्त्रामध्ये. आता ती देवी लावेल आणि साईडला डेकोरेशन करेल. इथे नारळ आहे. तर तुम्ही पुढे बघत राहा कंप्लीट कसं होतं आहे ते. हे सगळं मटेरियल आहे. ही पावलं आहे देवीची. इथे सगळं डेकोरेटिव्ह मटेरियल ठेवलेलं आहे मस्त बॉक्समध्ये अरेंज करून. इथे हे सगळं ठेवलेलं आहे. हे मम्मीने सगळं कस्टमाइज करून घेतलेलं आहे, दरवर्षी यूज करते. आपण पुढे बघूया आता पूजा कशी मांडते मम्मी. तर अशी ही आता आपली देवी मांडून झालेली आहे. तर मम्मी त्याला मस्तपैकी सजवेल. तर अशी ही मांडणी करून मम्मीनी आता सजवलेलं आहे. 5 फळं ठेवलेली आहेत.